नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मुक्ताला तिचं लायसन रद्द झाल्याचं लेटर आलेलं असतं. त्यामुळे तिचं कशातच लक्ष नसतं. ती किचनमध्ये कामच करत असते तेव्हा चहा पूर्णपणे खाली जातो. त्यावरती इंद्रा चिडते आणि म्हणते, कशातच लक्ष नाही ह्या बाईचं, सगळा चहा खाली गेलाय. पेशंटकडे कसं बघते आणि दवाखाना कसं चालवते तिलाच माहिती. आता यावरती मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि ती रूममध्ये येते आणि रडत असते. आता ती सागरला सांगत असते, हे सगळं कसं झालं ना, माझं लायसन रद्द झालं तर मी जगू कशी, माझं प्रोफेशन येते आणि त्याशिवाय मी राहू शकत नाही. आता इकडे सावनीकडे तिचा माणूस आलेला असतो आणि तो सांगत असतो की मुक्ताचं लायसन कायम स्वरूपासाठी रद्द करण्यात आलेलं आहे. आता हे ऐकल्यावरती सावनीला तर खूपच आनंद झालेला असतो आणि मग ती लगेच उठते आणि उभी राहते आणि बोलते की आता खरी मजा येणार, सागर आणि मुक्ता दोघंही कसे रस्त्यावर येतील तेच बघायचे आहे मला. आता इकडे मुक्ता रूममध्ये रडत असते आणि ती म्हणते, त्या माणसाला मी सोडणार नाही आणि त्याचा शोध मी नक्कीच घेणार, माझं लायसन मी परत मिळवणारच. यावरती सागर म्हणतो, तुम्ही एकट्या नाही, मी पण तुमच्यासोबत आहे. आता सागर आणि मुक्ता मिळून तिचं लायसन परत आणतील का, सावनीला धडा शिकवतील का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.